तालुक्यात आणि अकोट मतदारसंघामध्ये मी प्रभाकर मानकर, जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, या निमित्तानं उद्या होणाऱ्या दहा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या अकोट मतदारसंघामध्ये आणि अकोट तालुक्यामध्ये एक ऐतिहासिक अशी बाब या तालुक्याच्या आणि या मतदारसंघाच्या दृष्टीनं होणार आहे. आमचे लोकप्रिय आमदार प्रकाशजी भारसाकळे यांच्या नेतृत्वात नवीन तहसील कार्यालय ते पूर्ण झालेलं आहे आणि एकोणीस कोटी पन्नास लाख रुपयाच्या या भव्य आणि दिव्य अशा इमारतीमध्ये या सर्व जनतेच्या सोयीसाठी एक अनेक वर्षापासून असलेली मागणी या निमित्तानं पूर्ण होत आहे. तसंच पन्नास कोटी रुपयाचं ग्रामीण रुग्णालय त्याच्या इमारतीचंसुद्धा उद्या भूमिपूजन आणि हे होत आहे. त्यासाठी सर्व या दोन्ही ऐतिहासिक अशा सोहळ्यासाठी तालुक्यातील जनतेनं बहुसंख्येनं उपस्थित राहावं आणि एक असा विकासाच्या दृष्टिकोनातून फार मोठं असं दोन्ही गोष्टी या तालुक्यामध्ये होत आहेत.